जमीन घोटाळ्याचा आरोप करत भिमशक्ती न केलं ठिय्या आंदोलन, तर माझ्यावर आरोप सूडबुद्धीनं केलेत, ज्ञानेश्वर गायकवाड यांचा खुलासा. कुंभिवली आणि चिंचवली गावातील शेतकऱ्यांची जमीन फसवणूक ज्ञानेश्वर गायकवाड आणि सहकार्यांनीच केल्याचा आरोप भिमशक्ती संघटनेनं केला आहे. या विरोधात सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी दोन वाजता खालापूर तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत दोषींवर कारवाई झाली नाही तर आत्मदहनाचा इशारा भिमशक्ती संघटनेचे संस्थापक सरचिटणीस गोपाळ तंतरपाळे यांनी दिला आहे. तर माझ्यावर केलेले आरोप सूडबुद्धीनं केला असल्याचा खुलासा ज्ञानेश्वर गायकवाड यांनी करत भिमशक्ती संघटनेचे संस्थापक सरचिटणीस गोपाळ तंतरपाळे हे गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यभर आंदोलन करतात याचा आदर आहे. या प्रकरणाची कागदपत्र तपासून माझ्या विरोधात आरोप करायला हवे होते अशी विनंती गायकवाड यांनी करून केलेल्या आरोपांबाबत सविस्तर माहिती माध्यमांसमोर बोलताना दिली आहे.
जय भीम. मी गोपाल यशवंतराव तंतरपाळे, नगरसेवक आणि सरचिटणीस भिमशक्ती महाराष्ट्र प्रदेश, राहणार देहूरोड, पुणे. माझ्या मुख्य नेतृत्वाखाली आज या ठिकाणी दुपारी दोन वाजतापासून एक शंभर अक्क महिला पुरुष यांना घेऊन या ठिकाणी बेमुदत बैठा सत्याग्रह ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. मुद्दे असे आहेत की मौजे कुंभी कुंभिवली जुने आणि नवीन विरगाव येथील भूमिकन्या श्रीमती कुंदाताई मधुकर माबदी व त्यांचे पुत्र संतोष मधुकर माबदी व इतर यांच्या परिवाराची शेतजमीन चौतीस गुंठे ही जमीन आणि उरलेली बरीच जमीन ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड या भूमाफिया, लँड माफिया यांनी बळकावलेली आहे. त्यांचा काही संबंध नसताना त्यांनी परस्पर <clears throat> खोटा दस्त तयार करून मान्यता देऊन त्यांनी व त्यांच्या मुलांनी लाखो रुपयाचे चेक घेतलेले आहेत. तर त्यांच्यावर कार्यवाही करावी ही मागणी आहे. त्यांचे जमीन मंगलम कंपनी कमल दुजोदवाला आणि पंकज दुजोदवाला यांनीसुद्धा बळकावली, त्यांच्यावरसुद्धा कार्यवाही करावी. दोन नंबरची मागणी सूर्यकांत कृष्णा गायकवाड यांची गट नंबर चारची एक्क्याऐंशी एकर जमीन कुंभी कुंभिवलीमधील ती जमीनमध्ये पंचवीस वर्षापासून कं मंगलम कंपनीचं दूषित केमिकलयुक्त पाणी सोडलं जातं. पंचवीस वर्षापासून ह्या कुटुंबाची त्यांनी वाट लावलेली आहे. त्याच्यानंतर पा पांडुरंग गोविंद गंभीर चिंचोली शेख शेकीन यांची <clears throat> अठ्ठ्याहत्तर गुंठे जागा स्वतःच्या मालकीची असताना ती जागा त्यांनी अब्दुल रहीम खत्री यांना दोन हजार पंधरामध्ये आठ कोटीला खरेदी दिली. पैकी एक कोटी त्यांना मिळाले, ब्याण्णव लाख ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड यांनी कमिशन घेतलं आणि उरलेले पैसे देत पण नाही, खरेदी पण करत नाही आणि जमिनीला दुसऱ्याला विकू पण देत नाही. अशा प्रकारच्या तीन मागण्या घेऊन मी यापूर्वी पण पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला, तहसीलदारांना पत्रव्यवहार केला, पण त्यांच्याकडे प प तिन्ही प्रकरणं प्रलंबित आहेत न्यायासाठी, म्हणून तो न्याय आम्हाला मिळत नाही म्हणून आम्ही हा पवित्रा घेतला आहे. उद्या दोन वाजेपर्यंत या ठिकाणी मागण्या मंजूर नाही झाल्या तर दोन वाजतापासून मी स्वतः गोपाळ यशवंतराव तंतरपाळे प्राणांतिक उपोषणास उद्या दुपारी दोन वाजता बसेल. मी चोवीस तास वाट बघेल. चोवीस तासात मला न्याय मिळाला नाही तर मी या ठिकाणी या राष्ट्रीय ध्वजाच्या समोरच तिथे मी पाच लिटरचा रॉकेलचा कॅन स्वतःच्या अंगावर ओतून मी आत्मदहन जाहीर करेन. अशा प्रकारे मी आंदोलन या ठिकाणी.
माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते आरोप पुराव्यासहित तंत्रसाहेब पाले साहेबांनी सिद्ध करायला पाहिजे होतं किंवा शेतकऱ्यांकडून त्याची माहिती घ्यायला हवी होती. ती माहिती न घेता सूडबुद्धीने आणि मला वाटतं काहीतरी ह्या शेतकऱ्यांचा हेतू असावा म्हणून ते माझ्यावर आरोप केलेले आहेत. प्रथमतः मी संतोष म्हाबदी यांच्या आई बाबतीमध्ये कुंदाबाई मधुकर म्हाबदी या संदर्भात मी तुम्हाला माझं एक विश्लेषण त्याचं देतो. सर्वे नंबर त्र्याऐंशी अकरा चौतीस गुंठे ही जमीन दोन हजार आठमध्ये मी मान्यता देणार म्हणून एका संजय जैन, येवले आणि बर्गे यांना ही जमीन विकली गेली, खरेदीखत झालं. चौतीस गुंठे जमीन क्षेत्रामध्ये कुंदाबाई मधुकर म्हाबदी यांचं दोन हजार आठमध्ये नाव नव्हतं, आजही त्यांचं नाव नाही आहे. आणि माझा त्यांच्याबरोबर दोन हजार सातमध्ये यमुई होता आणि त्याच्यामध्ये मी त्यांना पाच लाख रुपये दिले गेलेत आणि पाच लाखामध्ये फक्त मला पन्नास हजार आलेले आहेत आणि चार लाख पंचवीस हजार चेक जो मान्यता दस्तक देणार ह्यामध्ये जो लिहिला गेला आहे ते त्याबद्दल मी तहसीलदारांकडे फेरफार नोंद मंजूर होऊ नये म्हणून तक्रार अर्ज केला आणि त्यामध्ये चार लाख पंचवीस हजार मला परत मिळावेत म्हणून त्यासाठी तक्रार अर्ज केला, पण माझी हरकत तिथे फेटाळली गेली. आणि त्या ठिकाणी आता तंत्रपाळे साहेबांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तंत्रपाळे साहेबांनी जे काही आरोप माझ्यावर केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत, सूडबुद्धीचे आहेत असं मला वाटतं. कारण त्याच्यामध्ये एक
कुंभिवली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर गायकवाड यांनी कुंभिवली येथील मूळ शेतजमीन मालक श्रीमती कुंदाबाई मधुकर महाब्दी व त्यांचे वारत मुलगा संतोष मधुकर महाब्दी व इतर यांची जुने व मौजे विरगाव येथील नवीन सर्वे नंबर गट नंबर त्र्याऐंशी ऑब्लिक अकरा जुना व नवीन चार ऑब्लिक अकरा क्षेत्र झिरो पूर्णांक चौतीस आर शेतजमीन मंगलम ऑर्गॅनिक केमिकल व कंप्यूर कापूर कंपनी आर्थिक फसवणूक केली आहे. मंगलम ऑर्गॅनिक कंपनीचे केमिकलयुक्त दूषित पाणी शेतात सोडून आर्थिक प्रचंड नुकसान केलंय. त्यांचे दोषी एजंट दलाल ज्ञानेश्वर गायकवाड यांनी मंगलम ऑर्गॅनिक केमिकल व कंप्यूर कापूर कंपनी थी संदीप सिंह, गुताई सिंह जिनाद्वारा, कमल दुद्योजाला, श्री पंकज दुज्जोवाला, अब्दुल रहीम खत्री यांच्यावर कारवाई करण्यासाठी भीमशक्ती संघटनेचे संस्थापक सरचिटणीस गोपाळ तंतरपाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी तंतरपाळे आरोप करत कारवाई झाली नाही तर आत्मदहनाचा इशारा दिलाय. या आरोपाविरोधात ज्ञानेश्वर गायकवाड यांच्याशी संपर्क साधला असता केलेल्या जमीन व्यवहारासंबंधीची माहिती देत आरोप सूडबुद्धीनं केलेत, यामध्ये काहीतरी स्वार्थ असल्याचा खुलासा गायकवाड यांनी केलाय.
प्रथमतः भीमशक्ती आंदोलनाचे प्रमुख आदरणीय गोपाल तंत्रपाळे साहेब यांचा मी आदर करतो, कारण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रामध्ये काम केलं आहे.
पण माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते आरोप पुराव्यासहित तंत्रसाहेब पाले साहेबांनी सिद्ध करायला पाहिजे होतं किंवा शेतकऱ्यांकडून त्याची माहिती घ्यायला हवी होती. ती माहिती न घेता सूडबुद्धीने आणि मला वाटतं काहीतरी ह्या शेतकऱ्यांचा हेतू असावा म्हणून ते माझ्यावर आरोप केलेले आहेत. प्रथमतः मी संतोष म्हाबदी यांच्या आई बाबतीमध्ये कुंदाबाई मधुकर म्हाबदी या संदर्भात मी तुम्हाला माझं एक विश्लेषण त्याचं देतो. सर्वे नंबर त्र्याऐंशी अकरा चौतीस गुंठे ही जमीन दोन हजार आठमध्ये मी मान्यता देणार म्हणून एका संजय जैन, येवले आणि बर्गे यांना ही जमीन विकली गेली, खरेदीगत झालं. चौतीस गुंठे जमीन क्षेत्रामध्ये कुंदाबाई मधुकर भाबदी यांचं दोन हजार आठमध्ये नाव नव्हतं, आजही त्यांचं नाव नाही आहे. आणि माझा त्यांच्याबरोबर दोन हजार सातमध्ये एम ओ यू होता आणि त्याच्यामध्ये मी त्यांना पाच लाख रुपये दिले गेलेत आणि पाच लाखामध्ये फक्त मला पन्नास हजार आलेले आहेत आणि चार लाख पंचवीस हजार चेक जो मान्यता दस्तक देणार ह्यामध्ये जो लिहिला गेला आहे ते त्याबद्दल मी तहसीलदारांकडे फेरफार नोंद मंजूर होऊ नये म्हणून तक्रार अर्ज केला आणि त्यामध्ये चार लाख पंचवीस हजार मला परत मिळावेत म्हणून त्यासाठी तक्रार अर्ज केला, पण माझी हरकत तिथे फेटाळली गेली. आणि त्या ठिकाणी आता तंत्रबळे साहेबांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तंत्रबळे साहेबांनी जे काही आरोप माझ्यावर केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत, सूडबुद्धीचे आहेत असं मला वाटतं. कारण त्याच्यामध्ये एक नक्की आहे का मला जर लाखो रुपयाचा भूमाफिया, लँड माफिया म्हणून जे बोललं जात आहे तर त्यामध्ये कुठेही मला त्यामध्ये पैसे मिळाले नाही आहेत, माझेच पैसे वर त्यामध्ये गेलेत, ते मला यायचे आहेत. एक हा त्र्याऐंशी अकरा झाला. आणि विशेष विशेष म्हणजे संतोष म्हाबदी यांनी जे काही आरोप केलेले आहेत का सर्व सर्वे नंबरमध्ये मंगलम ऑर्गॅनिक्सला विकले गेले असतील किंवा अजून कुठे कुणाला विकले असतील, त्या जमिनीचा एकोणीसशे दोन सर्वे नंबरमध्ये स्वतः संतोष म्हाबदी हे साक्षीदार आहेत आणि त्यांनी ती जमीन कंपनीचे मालक अक्षय तुजवाला यांना विकली गेलेली आहे आणि त्याच जमिनीच्या मध्ये पण ते न्याय मागतायत स्वतः साक्षीदार राहून. म्हणजे याचा अर्थ त्याला हेही भान नाही आहे का आपण कुठे, म्हणजे हा सगळा पैसे लुबाडण्याचा आणि खंडणीचा प्रकार आहे आणि कुठेही करून आपल्या माहेरीकडचे आजीकडचे पैसे किंवा जमीन विकली असेल तर प पैसा कसा मिळेल त्या संदर्भामध्ये हा खेळ चाललेला आहे. दुसरी मुद्दा त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या काय आंदोलनकर्त्यांच्या आहेत त्यामध्ये दुसरी मागणी म्हणजे चिंचोली सेकंड पांडुरंग गंभीर यांच्याबद्दलची आहे. पांडुरंग गंभीर यांनी पहिला एम ओ यू हा धोंडीराज मोरे यांच्याबरोबर नाही सॉरी पहिला एम ओ यू हा त्यांनी सय्यद वल्ली आणि दयान आजमी यांच्याबरोबर दोन हजार तेरामध्ये केला. त्याच्यामध्ये त्यांनी साडेबारा लाख रुपये एम ओ यूमध्ये एम ओ यू पोटी पैसे उचलले आणि त्यांना जमीन खरेदी करून दिली नाही, खरेदी विक्रीला गेले नाहीत, त्यांनाही अशी टाळाटाळ करून त्यांनी शेवटी दयान आजमी आणि सय्यद वल्ली हे खालापूर कोर्टामध्ये त्यांचा आताही दावा चालू आहे आणि त्या दाव्यामध्ये त्यांनी मागणी केली की यांनी खरेदीखत करून द्यावं.
एक हा म्हणजे एक म्हणजे पांडुरंग गंभीर किंवा त्यांची इतर फॅमिलीचा एक कारनामा इथं समोर दिसतोय. दुसरा एम ओ त्यांनी धोनीराज मोरे यांच्याबरोबर दोन हजार चौदामध्ये केला. त्याच्यामध्ये तीस लाख रुपये त्यांनी उचलले. तीस लाख रुपये घेऊन त्यांनाही त्यांनी खरेदी खत करू दिलं नाही, अशी टाळाटाळ केली. म्हणजे भूमाफियाला जे काय बोलतायत तर स्वतः शेतकरीच मला वाटतं भूमाफिया झालेत अशी स्थिती आहे समोर इथे. आणि तीही कोर्टामध्ये केस चालू होती. त्यांचा व्यवहार सुरळीत व्हावा म्हणून माझ्याकडे ते आले आणि ते म्हणतात धोनीराज मोरे यांची केस मिटून द्या. धोनीराज मोरे यांना मी स्वतः माझ्याकडच्या अकाउंटमधून दहा लाख रुपये दिले, त्यांच्या अकाउंटमधून अठरा लाख रुपये गेले पांडुरंग गंभीरच्या अकाउंटमधून, आणि असे करून त्यांना ते पैसे आम्ही दिले. आणि त्यातून ती एक्स पार्टी ऑर्डरला कोर्टामध्ये होणारी होणार होती ती मी थांबवली पांडुरंग गंभीर यांची, आणि ती एक्स पार्टी ऑर्डर मी क थांबवून त्यांना ती कॉ समझोता करून ती केस मिटून दिली आणि त्याचं हमीपत्र त्यांना एन ओ सी मी त्यांना आणून दिली. एक झाला. तिसरा एम ओ त्यांनी माझ्याबरोबर केला, त्याच्यामध्ये मी त्यांना सतरा लाख रुपये टोकन दिलेलं आहे. आणि हे माझ्या मी हे बँक स्टेटमेंटद्वारे बोलतोय, म्हणजे जे काय माझ्याकडे हा रेकॉर्डमधून बोलतोय. सतरा लाख त्यांच्या अकाउंटला जमा झाले. ह्या सर्व ह्याच्यामध्ये त्यांनी नंतर हा व्यवहार मला नंतर कळलं का हे एक एक एम वाल्याला फसवत आहे, दुसरा एम वाल्याला फसवत आहे, मलाही ते टाळाटाळ करतायत, म्हणून त्यांना वाढून पेमेंट हवं का म्हणून त्यांच्याकडे विचारणा करण्यात आली. त्यांच्या चौकशी अंती मला कळलं का त्यांना पैसे वाढून हवेत, म्हणून मी रहीम खत्री हे जे बिल्डर्स आहेत त्यांच्याकडे त्यांना घेऊन गेलो आणि त्यांच्याकडे घेऊन जाऊन तर एम यू केला. आणि त्याच्या पोटी हे आता ज्यावेळी आंदोलन याच्यामध्ये प्र प्रमुख मागणीमध्ये जे बोलतायत का एक कोटी स्वीकारले पांडुरंग गंभीर यांनी, तर एक कोटी नाही, एक कोटी बारा लाख स्वीकारले, माझे सतरा लाख आणि त्यांच्या अकाउंटमधून ब्याण्णव लाख कोणाला दिले त्यांनी किंवा खरेदी खत पण झालेली नाही आहे, सातबारे त्यांच्याच नावे आहे. मग हे कसं समजायचं का त्यांची फसवणूक झाली म्हणून? आणि विशेषतः ब्याण्णव लाख रुपये गेले तर जे पुरावे सादर करणं भीमशक्ती आंदोलन किंवा त्यांचे पदाधिकारी शेतकरी यांचं कर्तव्य आहे का एखाद्या समाजामध्ये वीस वर्ष सरपंच, उपसरपंच, सदस्य म्हणून काम करणारा व्यक्ती, वारकरी संप्रदाय कोकणवासी सत्संग मंडळामध्ये विश्वस्त असणारा व्यक्ती, या राजकारणात काम प्रवास करताना ज्या वेळेला सोयी सुविधा आणि विकास कामांच्या बाबतीत कामगारांना तिथे न्याय मिळाला पाहिजे, कामगार परमनंट झाले पाहिजेत म्हणून पुढ पुढे लिडरशिप करणाऱ्या व्यक्तीबद्दल एक समाजामध्ये त्यांची पद, त्यांची प्रतिष्ठा एक मलिन करण्याचं काम ह्या तीन शेतकऱ्यांनी आणि भीमशक्तीच्या विद्यमाने हे जे षडयंत्र माझ्या बाबतीत चालू आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतःही आता ह्या बाबतीमध्ये मानहानी दावा दाखल करणार आहे. आणि हे सर्व तहसीलदार साहेबांनाही माझा